संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, या भूमीमध्ये भगवंताच्या मंदिरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन आणि भगवंताचा आशीर्वाद घेऊन केलेली ही सुरुवात निश्चित निश्चितच उद्याच्या महाराष्ट्रामध्ये साहेब राज्याच्या कानाकोपऱ्यात याचे दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणं बोलावं तेवढं कमी आहे. मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं वडगाव निंबाळकर सॉरी वडगाव मावळमध्ये आपण जाऊ, वडगाव मावळमधील पीडितांचे प्रश्न तेथील अधिकाऱ्यांच्या समोर मांडू आणि तेथील अधिकारी विठ्ठलाच्या रूपानं धावून येऊन त्या पीडित कुटुंबासाठी काम करण्यास लगेचच होकार देतील. त्यांनी चार दिवसामध्ये या स्वरूपाचा कॅम्प घेतील, मला असं कदापि वाटलं नाही. कारण वर्षे वर्षे अधिकाऱ्यांच्या मागं लागून देखील त्या स्वरूपाकडं, पीडित लोकांच्या प्रश्नांकडं दुर्लक्षित करण्या दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांचे प्रमाण खूप आहे. परंतु काय पुण्य आहे या गावचं, काय पुण्य आहे या येथील गरीब कुटुंबांचं, किंवा त्यांच्या तळमळ, त्यांची गरिबी या विषयानं दखल घेऊन मान्य प्रधान साहेबांनी मनापासून होकार द्यावं आणि त्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी माझ्या परिसरातील एक बी गरीब घर विना, जागेविना, कागदपत्र विना कोणत्याही सवलतीपासून वंचित राहणार नाही याची जबाबदारी मनापासून घेऊन मी माझ्या जोपर्यंत मी येथे आहे तोपर्यंत एकही कुटुंब शासकीय सवलतीपासून वंचित राहणार नाही असा विचार करणारे अधिकारी या ठिकाणी आपल्याला लाभले. प्रथमतः आपल्याला सर्वांना विनंती आहे, मान्य नवले साहेब आणि तहसीलदार साहेबांसाठी जोरात टाळ्या वाजवा. पुणे जिल्ह्यामध्ये साहेब सांगायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये गेले पंचवीस वर्ष धडपड करत असताना म्हणजे आमच्या तालुक्यात आमच्या गावात पारधी नाही, आम्ही लेखी रिपोर्ट देतो असे तालुक्या तालुक्यांमधले पंचायत समिती आणि ग्रामसेवक सांगत असतात. नवीन आलेले सी ओ साहेब, नवीन आलेले कलेक्टर साहेब त्यांना काय गावातली माहिती नसते. जे तलाठी भाऊसाहेब आणि जे ग्रामसेवक निरोप देतात त्याच निरोपावर काम चालू राहतं आणि आम्ही आपलं निवेदनावर देतच राहतोय. आमच्या गावातील पारधी वंचित आहे, आमच्या जिल्ह्यातील पारधी वंचित आहे, आमचा कैकाडी समाज वंचित आहे, आमचा बा बारा बलुता वंचित आहे. परंतु का वंचित आहे? सत्तावीस वर्ष पहिल्यानंतर ह्या दोन वर्षात कळायला लागलं की ह्या गावचे मूळ आहेत ग्रामसेवक, ह्या गावचे मूळ आहेत तलाठी भाऊसाहेब, ह्या गावचे मूळ आहेत ते विभागाचे पोलीस बीट अंमलदार. हे तिघं जर एकत्र आले तर गावामध्ये गरिबी राहत नाही. हे वीस वर्षानंतर मला कळतं.
जोपर्यंत ही तिघं एकत्र येत नाही, तोपर्यंत हे तिघजण एकत्र येऊन आपल्या वरिष्ठांना योग्य माहिती देत नाही, कोणत्या पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करण्यास ते म्हणजे करणार नाही, असे अधिकारी असे तलाठी भाऊसाहेब निश्चितच त्या गावामध्ये एक वेगळा ठसा उमटवतात. ते चित्र या गावामध्ये आज गहुंजे गावामध्ये बघायला मिळालं. ते चित्र त्या दिवशी वडगाव मावळमध्ये बघायला मिळालं की हे दोन सर्कल भाऊसाहेब मला इतर अंतकरणापासून आज आजी इथं आहे, ते एका आजीसाठी मी इथं हातवर कर आजी, हातवर कर थोडेसे, हा साहेबांना बघू देते, तुला बघण्यासाठी ते आलेत आज, आज येणार नव्हते. ते एका आजीचं नाव मी दिलं होतं, तेवढीच तुमच्या वडगाव मावळमध्ये आहे आणि तिचं घर कुठं आहे मला माहीत नाही, परंतु मी बघायला गेलो तर आज या ठिकाणी वीस ते पंचवीस घरं निघाली आणि वीस ते पंचवीस घरांना उद्याच्या युगामध्ये सर्वांना घरपोच कागदपत्र मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सांगायचं झालं तर या ठिकाणी आनंदाचं आनंदाने एक सांगू इच्छितो की पुणे जिल्ह्यामध्ये मान्य कलेक्टर साहेबांनी एक आदेश चांगल्या रीतीने दिलेला आहे, कोणी एजंट विना एक रुपया विना तुम्हाला कोणत्या एजंटला एक रुपया द्यायचा नाही, एक रुपया विना तुम्हाला घरपोच म्हणजे एक रुपया सुद्धा खर्च नाही, तुम्हाला जे कागदपत्र जमा झालेले ते कागदपत्र तुम्हाला घरपोच दिले जातील असं मान्य कलेक्टर साहेबांनी आणि प्रांत साहेबांनी त्या दिवशी डिक्लेअर केलं. त्यामुळं प्रांत साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मी हृदयापासून अगदी आभार मानतो. या स्वरूपाचं साहेब आपण पुण्यामध्ये सर्व बाकीच्या तालुक्यामध्ये आपण घेत आहोत. आता आपल्याला सुद्धा एक सांगायचं आहे की कोणी एजंट वगैरे जे काही असतील त्यांना कुणाला एक रुपया न देता आपण त्या आपापल्या परिसरातील अधिकाऱ्यांशी जर डायरेक्ट संपर्क.